नगर मर्चंट्स बँकेला मागील आर्थिक वर्षात चौदा कोटींचा नफा झाला असून ठेवींमध्ये सत्याहत्तर कोटींची वाढ झाली आहे. बँकेच्या संचालक मंडळाने पत्रकार परिषदेत आर्थिक कामगिरीचा आढावा सादर केला आहे.
अहमदनगर मर्चंट्स बँकेच्या ठेवीमध्ये मागील आर्थिक वर्षात सत्याहत्तर कोटी नऊ लाखांची वाढ झाली असून एकूण ठेवी एक हजार एकशे सतरा कोटी अठ्ठ्याऐंशी लाखांवर पोहोचल्या आहेत. कर्ज पुरवठाही एकशे पंचेचाळीस कोटींनी वाढून आठशे तीन कोटी सहासष्ट लाखांवर पोहोचलाय. बँकेने आर्थिक वर्षामध्ये सर्व तरतुदी वजा जाता चौदा कोटी चार लाखांचा निव्वळ नफा प्राप्त केलाय. बँकेने आपल्या कायम कर्मचाऱ्यांना दहा हजार रुपये आणि कायम नसलेल्या कर्मचाऱ्यांना दोन हजार पाचशे रुपये प्रमाणे प्रोत्साहनपर बक्षीस देण्याचाही निर्णय घेतलाय. बँकेच्या एकूण आर्थिक कामगिरीबाबत बँकेचे संस्थापक संचालक Hastimal Munot, chairman Kishor Gandhi, vice chairman Subhash Bayad यांनी माहिती दिली. मर्चंट्स बँकेने नेहमीच अत्याधुनिक बँकिंग सेवा देण्यावर भर दिला असून net banking, stamp franking, e stamping, A T M, mobile S M S, I M P S अशा सुविधा बँकेमार्फत दिल्या जातात. यावेळी संचालक आनंदराम मुनोत, सी ए अजय मुथा, अनिल पोखरणा, संजय बोरा, मोहन बरमेचा, संजय चोपडा, संजीव गांधी, मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश कटारिया, नितीन भंडारी आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahmednagar.
करू सुरू. यावर्षी बँकेला सत्तावीस कोटी आणि पंधरा लाखाचा नफा झालेला आहे. निव्वळ नफा चौदा कोटी आणि चार लाख झालेला आहे. गेल्या एक एप्रिलपासून, गेल्या म्हणजे दोन हजार अठराच्या आम्ही रिबेटमध्ये अर्धा टक्का कमी केला होता. त्यामुळे यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा चार कोटींनी रिबेट वाढलेला आहे. त्यामुळे यावर्षी आमचा नफा दरवर्षी दहा पर्सेंटेज जो वाढतो कमीत कमी, तो यावर्षी जवळजवळ इक्वल झालेला आहे. आणि त्यातही स्टाफ ॲग्रीमेंट झाल्यामुळे साठ लाखाचा जो पूर्वी त्याची आम्ही प्रोव्हिजन केली, म्हणजे नफ्यातून कमी करून ठेवलेला आहे, तो द्यावा लागणार आहे, तो त्याची प्रोव्हिजन केलेली म्हणजे नफ्यात तो कमी केलेला आहे. नेट प्रॉफिट हा आमचा झालेला आहे गेल्या वर्षीपेक्षा जास्त झालेला आहे.
चौदा कोटी चार लाख
गेल्या वर्षी तेरा कोटी अडुसष्ट लाख होतो, चौदा कोटी चार लाख झालेला आहे. आमच्या ठेवी अकराशे सतरा कोटीच्या आहे. गेल्या वर्षीपेक्षा त्या जवळजवळ स सत्याहत्तर चौऱ्याहत्तर कोटींनी वाढ झालेली आहे.
सत्याहत्तर कोटी.
आणि लोन कर्ज एक आठशे तीन कोटी आहे, ते गेल्या वर्षीपेक्षा एकशे पंचेचाळीस कोटींनी वाढ झालेली आहे.
आमचा रिझर्व्ह फंड जनरल मिटिंग झाल्यानंतर, कारण प्रोसिजर अशी आहे की जनरल मिटिंगने मंजुरी दिल्यानंतर ती प्रोव्हिजन करावं लागते, मग त्यावेळेस आमचा रिझर्व्ह फंड एकशे अडतीस कोटी होणार आहे. हा शेअर भांडवल वीस कोटीचा आहे, मग जवळजवळ सेवन टाईम्स आमचा रिझर्व्ह फंड झालेला आहे आमच्या कॅपिटलपेक्षा. हे बँकेच्या दृष्टी फार महत्त्वाची गोष्ट आहे, कोणत्याही संस्थेच्या दृष्टी की फंड्सपेक्षा रिझर्व्ह फंड किती पर्सेंट आहे, किती जास्त आहे, त्याच्यावर ते अवलंबून असतं.
कोऑपरेटिव्ह बँकेच्या आता सन अठरा एकोणीस या आर्थिक वर्षात ज्या काही ठळक बाबी आता आम्ही आजच आपल्याला नफा डिक्लेअर केलेला आहे. साधारण तो नफा निव्वळ नफा चौदा कोटी चार लाख रुपये झालेला असून नेट एन पी ए जो आहे बँकेचा तो चार पॉईंट एकवीस टक्के आहे. ठेवी जवळजवळ सत्याहत्तर लाख सत्याहत्तर कोटी रुपये वाढलेले आहे. तसेच कर्जे देखील एकशे पंचेचाळीस कोटींनी वाढलेले आहेत. या सर्वांमध्ये आमचे मार्गदर्शक जे आहेत संस्थापक चेअरमन हस्तिमलजी मुनोत यांचा फार मोठा वाटा आहे. तसेच आमचे बाकी जे स व्हाईस चेअरमन आहेत, सी ओ आहेत, डेप्युटी सी ओ आहेत आणि माझे बाकी संचालक मंडळ जे आहे यांनी मला या का या याच्याकरता इतक्या हे सहकार्य केलेलं आहे की हे करू शकत नाही मी. त्यांच्या त्यांच्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो एक तर, आणि असेच पुढं सगळं हे ते सहकार्य देत राहतील सगळ्यांना. आणि यामध्ये कर्मचाऱ्यांचा पण फार मोठा वाटा आहे.
संचालक
संचालक के संचालक मंडळ के बाकी प्रत्येक कर्मचारीसुद्धा आमचा व्यवसाय वाढलेला आहे. पाचशे कोटी रुपये जवळजवळ प्रत्येक कर्मचाऱ्याचा हे वार्षिक उलाढाल केलेला आहे.
कर्मचारी
प्रत्येक कर्मचारी ठेवी आणि याचा हे आहे तो आठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये झालेला आहे.
कर्मचारी दस.
तसेच पर दहा हजार प्रति कर्मचारी हे क प्रोत्साहनपर आम्ही एक बक्षीस बक्षीस दिलेलं आहे. तसेच यावर्षी नवीन कर्मचाऱ्यांबरोबर आमचा ॲग्रीमेंट होतो आहे. त्या ॲग्रीमेंटनुसार आमच्या बँकेला जवळजवळ साठ लाख रुपयाचा अर्थ एक बोजा वाढणार आहे ॲग्रीमेंटनुसार. या सर्व या ठळक बाबी आहेत आणि या बाकी सर्वांचे आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो.
आमच्या संस्थेत या अठरा एकोणीस वर्षामध्ये अठरा आणि सहा आर्थिक वर्ष अठरा एकोणीस या वर्षात आमच्या संस्थेला जवळ सत्तावीस कोटी रुपयांनी ग्रॉस प्रॉफिट झालेला आहे व नेट प्रॉफिट चौदा कोटी चौदा चार लाखाचं झालेलं आहे. तसेच आमच्या बँकेत नवीन आता लवकरच एक दीड दीड ते दोन महिन्यामध्ये नेट बँकिंग व्यवस्था चालू होणार आहे. आमचे सर्व स सी ओ साहेब, जॉईंट सी ओ व सर्व कर्मचारी यांचे स सर्व परिश्रमामुळे हे सगळं साध्य होत आहे. तसेच आमचे सगळे संचालक लोकही त्यासाठी खूप मेहनत घेतात आणि आमचे सगळ्यात ज्येष्ठ असे संस्थापक चेअरमन हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं घडत आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं व्यवस्थित चाललेलं आहे.
प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahmednagar.